नमस्कार बालमित्रांनो, आता पावसाळ्याचे दिवस आहेत. आपल्या आजूबाजूला परिसरात भरपूर पाऊस पडत आहे. तुम्ही घरात, शाळेत किंवा येताना पावसात सुद्धा भिजत आला असणार आहे. तर आज आपण इयत्ता चौथीमधील जे पाणी आहे त्यामध्ये पिण्याचे पाणी हा पाठ पाहणार आहे. यापूर्वीच्या तासिकेला आपण पाण्याची साठवण यामध्ये पारंपरिक पिण्याच्या पाण्याची साठवण क्षमता आणि आत्ताची प्रचलित याबद्दलची माहिती घेतलेली आहे. आज आपण पिण्याचे पाणी हा पाठ अगदी प्रयोगाद्वारे शिकणार आहोत. आता आपल्याला प्रयोग करायला आवडतील ना? अगदी साधे साधे छोटे छोटे प्रयोग आपण इथं करायचे आहेत. बघा, आपल्याकडे जे उपलब्ध साहित्य आहे त्या उपलब्ध साहित्याचा उपयोग करून आपण हा पाठ समजून घेणार आहोत. यासाठी आपल्याला लागणारं साहित्य काय आहे बघा, तर आपल्या घरामध्ये किंवा जे उपलब्ध आहे त्या साहित्याचा उपयोग करून आपण एक छोटासा प्रयोग करणार आहे. प्रथमतः पहा, मी काय घेतलेला आहे, एक ग्लास घेतलेला आहे. दिसतोय का आपल्याला? हा काचेचा ग्लास आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये उपलब्ध आहे. आणि याच्यामध्ये मी काय करतोय, पाणी घेतोय बघा. आणि हे याच्यामध्ये मी अर्धा किंवा अर्ध्यापेक्षा जास्त भरतोय. ठीक आहे, याच्यामध्ये पाणी घेतलं आणि आपल्या घरामध्ये साखर उपलब्ध आहे, बरोबर. ती साखर काय करतोय मी या पाण्यामध्ये टाकतोय आणि ते काय करतोय, ढवळतोय. काय करतोय, ढवळतोय. बघा, हे करता येईल ना आपल्याला? अतिशय सोपं आहे, तुम्ही घरामध्ये हे करू शकताय. आपण काय केलं, त्याच्यानंतर हा ग्लास आपण थोडा वेळ काही काळासाठी बाजूला ठेवूया. त्याच्यानंतर दुसरा एक ग्लास मी घेतोय अगदी त्याच पद्धतीनं, त्याच्यामध्ये पुन्हा पाणी घेतोय अर्धा किंवा अर्ध्यापेक्षा जास्त. आणि आपल्या घरामध्ये जी हळद उपलब्ध आहे, आहे का हळद आपल्याकडे? ती हळद काय करतोय मी या पाण्यामध्ये मिसळतोय. बघा पाण्यामध्ये काय बदल झालेला दिसतोय का तुम्हाला? बघा सुरुवातीला एकदम स्वच्छ असणारं पाणी आता तुम्हाला सगळं पिवळं पिवळं दिसतंय. दिसतंय का? हात वर करून सांगा बाळांनो, दिसतंय का? हात वर करून सांगा. ओके, छान. तर आपण काय केलं, या पाण्यामध्ये दोन नंबरच्या पाण्यामध्ये आपण काय केलेले आहे, हळद मिसळलेली आहे आणि हे आपण बघितलेलं आहे. हा ग्लास पण आपण आता बाजूला ठेवूया. त्याच्यानंतर मी तिसरा ग्लास घेतोय, याच्यामध्ये पुन्हा पहिल्यासारखंच पाणी ओततोय पहा. आणि आपल्याकडे उपलब्ध असलेली माती कोणती, ती माती घेतली. आता पाण्याच्या रंगात काय बदल होतोय का बघा. बघा मी पाणी याच्यामध्ये, माती याच्यामध्ये टाकतोय आणि पुन्हा चमच्याच्या सहाय्याने काय करतोय, ढवळतोय. बघा पाण्याच्या रंगामध्ये तुम्हाला बदल झालेला दिसतोय का? हा ठीक आहे, जरा हात वर करून सांगा बाळांनो. येस, ओके, गुड, छान. चला पुढचा एक आपण ग्लास घेऊया आणि याच्यामध्ये पुन्हा आपण पहिल्यासारखं पाणी घेऊया. बघा हे जे सगळे पदार्थ वापरलेले आहेत हे सगळे पदार्थ तुमच्या घरी उपलब्ध आहेत, असेच मी निवडलेले आहेत. त्याच्यामध्ये आपण काय टाकूया, मीठ. मीठ प्रत्येकाकडे उपलब्ध आहे. आपण काय करूया, त्याच्यामध्ये मीठ टाकूया. त्यात मीठ मिसळलं. आता पाण्यामध्ये काय बदल झालेला तुम्हाला दिसतो का पहा. आता विरघळण्यासाठी थोडा वेळ आपल्याला जावा लागणार आहे, तोपर्यंत आपण पुढचा प्रयोग आणखी एक करूया. हा पण ग्लास बघितला, ओके, बाजूला ठेवतो. त्याच्यानंतर दुसरा एक ग्लास घेऊया, त्याच्यामध्ये पाणी घेऊया पहिल्यासारखं. आणि आपल्याकडे जे पीठ उपलब्ध आहे, पीठ मग भाकरीचं असेल किंवा चपातीचं असेल, ते पीठ घेऊन आपण पुन्हा याच्यामध्ये टाकूया.
बघा, पुन्हा मी ढवळतोय. आता तुम्हाला पाण्याच्या रंगामध्ये काय बदल झालेला दिसतोय? दिसतोय बाळांनो? यस, अगदी छान छान मुलं आहेत. आणखी एक पुढचा ग्लास घेऊ, त्याच्यामध्ये सुद्धा आपण काय करू, पाणी घेऊ आणि आपल्याकडे जे लाल तिखट घरी असतं ते काय करू, याच्यामध्ये टाकू. चमच्याच्या सहाय्याने ढवळूया. बघा, पाण्याच्या कलरमध्ये बदल झालेला दिसला. ओके. आताच्या या प्रयोगामध्ये आपण आपल्या घराकडे उपलब्ध असलेली साखर, हळद, त्याच्यानंतर पीठ, माती, पुन्हा चटणी किंवा लाल तिखट ज्याला म्हणतो आपण ते, यासारखे पदार्थ घेऊन ते पाण्यामध्ये मिसळून पाण्यामध्ये काय बदल झालेला दिसतो का आपण ते पाहिलं. आता मी एक एक ग्लास पुन्हा तुम्हाला दाखवतोय. ज्या ग्लासमध्ये आपण मीठ टाकलेलं होतं ते पाणी मात्र आपल्याला जसं आहे तसंच दिसतंय. दिसतंय ना? बघा, ज्या पाण्यामध्ये आपण मीठ टाकलेलं होतं त्या पाण्या जे पाणी आपल्याला जसं पूर्वी होतं तसंच दिसतं. त्यानंतर ज्या पाण्यामध्ये आपण हळद टाकलेली होती ते पाणी आपल्याला पिवळसर झालेलं दिसतं, बरोबर. त्याच्यानंतर ज्या पाण्यामध्ये आपण साखर टाकलेली होती ती सा ते पाणी सुद्धा आपल्याला जसं आहे तसंच दिसतं, बरोबर. पुन्हा ज्या पाण्यामध्ये आपण माती मिसळलेली होती त्याच्यामध्ये ते पाणी आपल्याला थोडंसं गढूळ झालेलं दिसतं. पहा, खाली काहीतरी साचलेलं आहे, फक्त पाण्याचा थोडासा कलर बदल झालेला दिसतो. त्याच्यानंतर ज्या पाण्यामध्ये आपण लाल तिखट टाकलेलं होतं त्या पण पाण्याचा सुरुवातीचा कलर आणि आताचा कलर याच्यामध्ये आपल्याला फरक झालेला दिसतो. यावरून आपल्या लक्षात काय येतं हे आपण थोडंसं पीपीटीच्या माध्यमातून बघूया. तर आता आपल्याला इथं काही ग्लास दिसत आहेत. तर पहा, एक नंबरचा ग्लास जो दिसतो त्याच्यामध्ये तुम्हाला मीठ दिसतं. दोन नंबरचा ग्लास आहे त्याच्यामध्ये तुम्हाला तेल दिसतं. तीन नंबरच्या ग्लासमध्ये आपण माती टाकलेली आहे. चार नंबरच्या ग्लासमध्ये आपण हळद पूड टाकलेली आहे. पाच नंबरच्या ग्लासमध्ये आपण लाल तिखट टाकलेलं आहे. आणि हा एक एक्स्ट्रा ग्लास जो आहे सहा नंबरचा, याच्यामध्ये आपण लिंबू सरबत केलेला आहे.
हे जर सर्व ग्लास बघितले तर सुरुवातीला आपण जे बघितलं तर सुरुवातीला आपल्याला या पद्धतीनं दिसले, पण काही वेळ जर आपण हे ग्लास आहे असे ठेवले तर आपल्याला काय बदल दिसतो तर ते पुढच्या चित्रामध्ये आपण पाहूया. काही वेळानंतर आपल्याला काय दिसलं पहा की ज्या ग्लासमध्ये आपण मीठ मिसळलेलं होतं ते पाणी आपल्याला पूर्णपणे जसं पहिलं होतं तसं दिसतंय. ज्या पाण्यामध्ये आपण तेल मिसळलेलं आहे त्याच्यामध्ये वरच्या बाजूला आपल्याला तेलाचा तवंग आलेला दिसतो. त्याच्यानंतर ज्या पाण्यामध्ये आपण माती मिसळलेली होती त्या मा त्या ग्लासमध्ये मातीचे काही कण आपल्याला खाली गेलेले दिसतात आणि काही कण हे इथं वरती राहिलेले आपल्याला दिसतात. त्याच्यानंतर हळदपूड ज्या ग्लासमध्ये आपण मिसळलेले आहे त्याच्यामध्ये सुद्धा काही कण हे इथं तळाशी जमा झालेले दिसतात आणि पाण्याचा रंग मात्र आपल्याला बदललेला दिसतो. ज्याच्यामध्ये आपण लाल तिखट मिसळलेलं आहे त्याच्यामध्ये सुद्धा काही कण आपल्याला इथं तळाशी जमा झालेले दिसतात आणि काही कण किंवा त्यामधील असलेलं तेल आपल्याला वरती असं तरंगताना दिसतंय. पुन्हा लिंबू सरबत ज्या ग्लासमध्ये आपण मिसळलेलं आहे त्याच्यामध्ये सुद्धा फारसा बदल झालेला आपल्याला दिसत नाही, कलरमध्ये काहीतरी थोडा बहुत थोडासा बदल झाला असेल. यावरून आपल्याला काय कळतं तर यावरून आपल्या लक्षात येतं की काही पदार्थ हे पाण्यात पूर्णपणे विरघळतात. पहिला निष्कर्ष काय निघतो की काही पदार्थ हे पाण्यात पूर्णपणे विरघळतात तर काही पदार्थ हे पाण्यात विरघळत नाहीत. बघा, हा अतिशय छोटा प्रयोग आहे. आपल्या घरातल्या सहज उपलब्ध असणाऱ्या वस्तूद्वारे हा प्रयोग सुद्धा तुम्ही काय करू शकताय, घरामध्ये करू शकताय. कोण कोण हा प्रयोग करणार बरं? कोण कोण हा घरात प्रयोग करणार आज घरी गेल्यानंतर? छान, अभिनंदन सगळ्यांचं. म्हणजे आपण या छोट्याशा प्रयोगातून काय शिकलो तर काही पदार्थ हे पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळतात तर काही पदार्थ हे पाण्यात विरघळत नाहीत. ओके, यावरून आपल्या असं लक्षात येतं की पुढचं एक चित्र पाहूया की आपण विरघळलेले जे पदार्थ आहेत, उदाहरणार्थ आपण जे पहिल्या चित्रामध्ये की ज्या चित्रामध्ये आपण मीठ टाकलेलं होतं त्याच्या पाण्यामध्ये फारसा काही बदल झालेला आपल्याला दिसत नाही. इकडे ज्या पदार्थामध्ये आपण लिंबू सरबत टाकलेलं आहे त्याच्यामध्ये सुद्धा काही बदल झालेला दिसत नाही, पण त्याच्यामध्ये नेमका काय बदल झालाय तर ते आपल्या लक्षात येतं की ज्या पदार्थामध्ये आपण मीठ टाकलेलं आहे तर हे मीठ या संपूर्ण पाण्यामध्ये मिसळलेलं दिसून येतं आपल्याला. म्हणजे थोडक्यात हे जर पाणी आपण पिलं तर हे पाणी आपल्याला कसं लागणार आहे, ते ज्या पाण्यात आपण मीठ मिसळलेलं आहे ते पाणी आपल्याला कसं लागणार आहे, खारट, बरोबर. ज्या पाण्यामध्ये आपण प्रत्येकाच्या घरामध्ये केला जातो. चहा कसा लागतो? चहा आपल्याला गोड, बरोबर. म्हणजेच या पाण्यात जो पूर्णपणे विरघळलेला पदार्थ आहे, विरघळलेला पदार्थ भांड्यातील संपूर्ण पाण्यात पसरतो आणि त्याचं द्रावण तयार होतं. त्याचं काय तयार होतं? आता चौथीमध्ये आपण एक नवीन शब्द शिकणार आहे आणि तो शब्द आहे द्रावण. इयत्ता चौथीमध्ये आपण एक नवीन शब्द शिकणार आहे, त्या शब्दाचं नाव काय आहे? द्रावण. तर द्रावण म्हणजे काय? पाण्यात एखादा पदार्थ विरघळला, पाण्यात बघा पूर्ण विरघळला पाहिजे, शब्द लक्षात घ्या की पाण्यात हा पदार्थ पूर्णपणे विरघळला की पाणी व त्या पदार्थाचे मिश्रण तयार होते आणि या मिश्रणालाच पदार्थाचे काय म्हणतात? द्रावण असे म्हणतात. तर इयत्ता चौथीमध्ये आपण नवीन शब्द काय शिकतोय? द्रावण. तर तो जसं आपण मागच्या चित्रामध्ये पाहिलं की हे ज्या पाण्यात मीठ पूर्णपणे विरघळलेलं आहे म्हणून हे काय आहे? मिठाचे द्रावण. लिंबू सरबत याच्यामध्ये पूर्ण पदार्थ विरघळलेले आहेत म्हणून हे मीठ, साखर आणि लिंबू याचं काय आहे? द्रावण. यावरून आपण चौथीमध्ये नवीन शब्द शिकतोय द्रावण. त्याचा अर्थ आहे त्या पदार्थाचं झालेलं पूर्ण जो पसरतो त्यात विरघळला की त्याचं काय तयार होतं? द्रावण तयार होतं. ओके, याच्यानंतर आपण पुढचा एक प्रयोग बघणार आहे छोटासा. ओके बाळांनो, आता एक आपण अतिशय छोटा प्रयोग बघणार आहे. तुम्ही बघत असाल माझ्यासमोर हे काचेचं एक पसरट भांडं आहे आणि मी या भांड्यामध्ये काय करतोय? पाणी घेतोय. बघा, काचेचं मुद्दाम मोठं भांडं घेतलेलं आहे कारण तुम्हा सर्वांना हे दिसलं पाहिजे. आपल्या घरामध्ये सुद्धा या प्रकारचं भांडं नसलं तरी घरामध्ये अनेक प्रकारची अशी भांडी असतात, त्या भांड्याचा उपयोग आपण करू शकतोय. आपण हे भांडं थोडं अर्ध्यापेक्षा जादा भरून घेऊया, म्हणजे नेमकं आपल्याला प्रयोग पाहता येईल. आपण हे भांडं आता अर्ध भरलेलं आहे आणि यासाठी आपण ज्या वस्तू वापरणार आहे त्या तुमच्याकडे सध्या उपलब्ध असणाऱ्याच वस्तू वापरणार आहे. हे दिसतंय का तुम्हाला?
आपल्या कंपासमध्ये असणारी छोटी पट्टी आहे, त्याच्यानंतर हा खोड रबर आहे, त्याच्यानंतर ही आपली छोटी पेन्सिल आहे वापरून वापरून संपत आलेली. त्याच्यानंतर आपल्या कंपासमध्ये असणारं हे कर्कटक आहे, आपल्या कंपासमध्ये आहे, बरोबर. त्याच्यानंतर हा अर्धगोल आहे, आपल्या कंपासमध्ये असतो तो. त्याच्यानंतर हे आपला शॉर्पनर आहे, याचा वापर तुम्ही करता ना? हा, येस, बरोबर. त्याच्यानंतर ही टाचणी आहे छोटीशी दिसणारी, दिसत नसेल तुम्हाला, दिसते का पहा, ही टाचणी आहे. त्याच्यानंतर झाडाची काही पानं आहेत, दिसतात आपल्याला आजूबाजूला पडलेली. त्याच्यानंतर या गवताच्या काही काड्या आहेत. तर आता अतिशय सोपा प्रयोग आहे. काय करायचं आहे, त्यातली प्रत्येक एक वस्तू आपण या पाण्यामध्ये टाकायची आहे आणि काय घडतंय ते बघायचं आहे. पहा, पहिल्यांदा मी हा शॉर्पनर काय करतोय, पाण्यामध्ये टाकतोय. तर बघा, तो पाण्याच्या तळाशी गेलेला आपल्याला दिसून येतो. त्याच्यानंतर हे अर्धवल आहे ते टाकतोय, तर ते मात्र नाही गेलं, ते वरती तरंगतंय. त्याच्यानंतर हा कर्कटक मी काय करतोय, पाण्यामध्ये सोडतोय, पहा खाली गेलं पटकन. त्याच्यानंतर हा पेन्सिलचा तुकडा आहे, हा पेन्सिलचा तुकडा मी याच्या पाण्यामध्ये टाकतोय, अरे हा तर वरती राहिला, तरंगायला लागला. त्याच्यानंतर हा आपला खोड रबर वापरता ना तुम्ही, हा मी काय करतोय पाण्यामध्ये टाकतो, पहा खाली गेला. त्याच्यानंतर ही पट्टी आहे, ही पट्टी मी टाकतोय, बघा अरे इच्छा पट्टी वरती राहिली. त्याच्यानंतर हे झाडाचं पान आहे, आहे ना, हे काय करतो मी, हे पाण्यामध्ये टाकतो, अरे चा हे पण वरती राहिलं. त्याच्यानंतर मी काय करतो, ह्या गवताच्या काही काड्या आणलेल्या, पाती आणलेल्या आहेत मी, ही याच्यामध्ये टाकतो, ते पण वरती राहिलं. त्या काही काड्या आहेत, त्या काड्या पण मी टाकतोय, त्या पण वरती राहिल्या. म्हणजे या प्रयोगातून आपल्या असं लक्षात आलं की काही पदार्थ हे पाण्यावरती तरंगताना दिसतायत आपल्याला, तर काही पदार्थ हे आपल्याला पाण्यामध्ये बुडलेले दिसतायत. दिसतायत का तुम्हाला? आता यासाठी वापरलेलं साहित्य हे आपल्या आसपास उपलब्ध जे आहे तेच वापरलेलं आहे. यासाठी आपल्याला कुठं बाजारातून विकत आणायची आवश्यकता नाही. तुमच्या कंपासमध्ये असणारं साहित्य तुम्ही वापरू शकता, घराच्या आसपास असणारं साहित्य वापरून हा छोटासा प्रयोग तुम्ही काय करू शकता. ठीक आहे. तर याच्याबद्दल आपल्याला काय लक्षात आलं हे आपण थोडंसं पीपीटी कडनं बघूया. म्हणजे आपण हा प्रयोग बघितल्यानंतर काय लक्षात आलं आपल्याला की काही वस्तू या पाण्यामध्ये तरंगताना दिसतायत, तर काही वस्तू या पाण्यामध्ये बुडताना दिसतायत.
बरोबर? या हा जो प्रयोग आपण करून बघितला आता पाण्याच्या साह्यानं आणि त्या काचेच्या भांड्यात, की काही वस्तू या आपल्याला तरंगताना दिसतात तर काही वस्तू या आपल्याला बुडताना दिसतात. अगदी तुम्ही पाठ्यपुस्तकामध्ये हे चित्र पाहिलेलं आहे, आपल्या प्रत्येकाच्या पुस्तकात हे चित्र आहे. इथं बघा, काही वस्तू या इथं तळाशी आलेल्या आहेत, म्हणजे या पाण्यामध्ये बुडलेल्या आहेत, तर काही वस्तू या इथं आपल्याला तरंगताना दिसत आहेत. यावरून आपल्या काय लक्षात येतं की तरंगणाऱ्या वस्तू या पाण्यापेक्षा हलक्या असतात, तर बुडणाऱ्या वस्तू या पाण्यापेक्षा जड असतात. हे आपण पाठ्यपुस्तकामध्ये पाहिलेलं आहे. हे आपल्या पाठ्यपुस्तकातलं चित्र आहे. त्याच्यामध्ये बघा, बुडणाऱ्या वस्तू या तळाशी जमा झालेल्या आहेत आणि तरंगणाऱ्या वस्तू या वरती आहेत. यावरूनच आपल्या असं लक्षात येतं की पाण्यापेक्षा हलक्या असणाऱ्या ज्या वस्तू आहेत त्या वरती तरंगताना दिसत आहेत आणि पाण्यापेक्षा जड असणाऱ्या वस्तू या खाली दिसत आहेत. तर मी इथे तुम्हाला एक साधा छोटासा प्रश्न विचारू शकतो की एक साधी पिन आपण पाण्यामध्ये टाकली तर ती खाली गेली, पण एवढं मोठं जहाज मग पाण्यावरती कसं काय तरंगतंय बरं? तर या बरोबर आहे की नाही? एक साधी पिन आपल्याला पाण्यात टाकल्यानंतर ती तळाशी गेलेली दिसली, पण एवढं मोठं जहाज जे समुद्रामध्ये आपल्याला तरंगताना दिसतंय ते कसं काय बरं? तर या प्रश्नाचं उत्तर तुम्ही शोधायचा प्रयत्न करा, निश्चित तुम्हाला त्याच्यामधून काही रंजक माहिती मिळेल. तर इथं आपण या प्रयोगाद्वारे हे पाहिलं. त्याच्यानंतर आपण पुढचा छोटासा एक प्रयोग बघू. हे पहा, सुरुवातीला आपण एका ग्लासमध्ये माती घेतलेली होती आणि त्याचं जर आता आपण निरीक्षण केलं तर ज्यावेळेला आपण त्या पाण्यामध्ये माती मिसळून ढवळलेलं होतं त्यावेळी ते पाणी आपल्याला गढूळ झालेलं दिसले दिसत होतं. पण आता जर तुम्ही या पाण्याचं निरीक्षण केलं तर याच्या तळाशी तुम्हाला मातीचे कण जमा झालेले दिसतात, तर वरती काही कण हे तुम्हाला इथं कण हे वरती दिसतात. थोडक्यात याच्यामधून आपल्याला काय लक्षात येतं की मातीचे जे जड कण आहेत ते खाली गेलेले दिसतात आणि ह्या पाण्यामध्ये जो मिसळलेला काडी कचरा आहे तो मात्र वरती तरंगताना दिसतो. तर पाणी स्वच्छ करण्यामधली निवळणे ही एक याच्यामधली काय आहे पद्धत आहे. तर यासाठी पुन्हा आपण थोडंसं पीपीटीकडे जाऊया. म्हणजे आपण जो गा मातीचा जो ग्लास आपण पाहिला त्याच्यामध्ये काय दिसलं तर गाळ मिश्रित पाणी जर आपण स्थिर ठेवलं तर या आताच्या या प्रयोगावरून किंवा आता निरीक्षण केल्यानंतर आपल्या काय लक्षात आलं की गाळ मिश्रित पाणी जर स्थिर ठेवलं तर गाळ भांड्याच्या तळाशी जमा होतो, यालाच पाणी निवळणे असे म्हणतात. म्हणजे पाणी स्वच्छ करण्यामधली पहिली पद्धत पाणी निवळणे. तर आपण त्याचं थोडंसं निरीक्षण केल्यावर आपल्याला काय दिसतंय बघूया. हे चित्र पहा. सुरुवातीला आपण त्या पाण्यामध्ये काय केलं, माती टाकली, तर ते पाणी आपल्याला गढूळ झालेलं दिसलं. ते पाणी जर आपण स्थिर ठेवलं तर आपल्याला लक्षात येतं की पाण्याचा जो गाळ आहे तो इथं तळाशी जमा झालेला दिसून येतो आणि पाणी स्वच्छ व्हायला सुरुवात झालेली आहे. पाणी स्वच्छ व्हायला सुरुवात झालेली आहे. आता तुम्ही आपल्या शाळेच्या मैदानावरून, ओढ्यातून पाणी जाताना पाहिलं असेल तर ते पाणी तुम्हाला या प्रकारचं दिसतं, लाल भडक असं जाताना दिसतं. त्याच्यानंतर त्याच पाण्यात जर आपण तुरटीचा वापर केला, त्या ग्लासमध्ये जर आपण तुरटी फिरवली तर आपल्याला हे पाणी या पाण्यापेक्षा म्हणजे जे आपण ठेवलेलं आहे पाणी निवळण्यापेक्षा तुरटीचा वापर केलेलं पाणी आपल्याला स्वच्छ दिसून येतं. आणि त्याच्यानंतर हे जर पाणी आपण गाळून घेतलं तर मात्र आपल्याला स्वच्छ पाणी मिळतं. तर पाणी स्वच्छ करण्याच्या पाणी निवळणे, तुरटीचा वापर आणि पाणी गाळणे या काही स्वच्छ करण्याच्या पद्धती आहेत. त्याच्या पुढे पाहूया. आता हे तुम्हाला स्वच्छ दिसणारं पाणी, हे तुम्हाला स्वच्छ दिसणारं पाणी, हे पाणी निर्धोक आहे का असं आपण म्हणू शकतो का? हे तुम्हाला दिसतंय स्वच्छ पाणी दिसतंय, दिसतंय का? हात वर करा बाळांनो, तुम्हाला चित्रात दिसतंय का हे? तर हे पाणी स्वच्छ आहे असं म्हणू का? तर इथे एक नवीन शब्द आलेला आहे बघा, निर्धोक. तर निर्धोक म्हणजे काय? निर्धोक पाणी नवीन शब्द आपल्या चौथीमध्ये आलेला आहे. तर जे पाणी पिल्याने आपल्याला कोणत्याही प्रकारचा त्रास अगर धोका नाही अशा पाण्याला निर्धोक पाणी असे म्हणतात. चौथीला आपण नवीन शब्द शिकतोय, निर्धोक पाणी. निर्धोक पाणी म्हणजे ज्या पाण्याचा आपल्याला कुठल्याही प्रकारचा कसलाही त्रास होत नाही त्या पाण्याला निर्धोक पाणी असे म्हणतात. तर आता मी तुम्हाला पुन्हा चित्र दाखवतोय. मग हे जे पाणी आहे हे पाणी आपण शंभर टक्के निर्धोक आहे असं म्हणूया का? तर नाही, कारण जरी हे पाणी आपल्याला स्वच्छ दिसत असलं तरी या पाण्यामध्ये अनेक काय आहेत, सूक्ष्मजीव आहेत. काय आहेत? अनेक सूक्ष्मजीव आहेत जे आपल्या डोळ्यांना दिसत नाहीत, जे आपल्या डोळ्यांना दिसत नाहीत. मग इथं काय आपल्याला पुन्हा नवीन शब्द शिकायचे आहेत. कोणते शब्द आहेत बघा. पहिला सूक्ष्म पहिला शब्द आहे सूक्ष्म म्हणजे खूप लहान आकार. बघा शब्द लक्षात घ्या, पहिला शब्द आहे सूक्ष्म म्हणजे खूप लहान आकार. त्याच्यानंतर दुसरा शब्द जो बघितला मगाशी आपण तो सूक्ष्मजीव म्हणजे आकाराने सूक्ष्म असणारे सजीव जे आपल्या डोळ्यांनी दिसत नाहीत. आणि तिसरा शब्द आहे बघा, हे चित्र आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये आहे, ते म्हणजे सूक्ष्मदर्शी. हे तुम्ही तुमच्या प्रयोगशाळेत पाहिलं असेल की ज्यामध्ये पाण्याचं काय केलं जातं, निरीक्षण केलं जातं. म्हणजे प्रयोगशाळामध्ये सूक्ष्म वस्तू पाहण्याचे हे साधन आहे. तर याद्वारे आपण ते पाहू शकतो. तर आपण पहा, त्याच्यानंतर आता बऱ्याचदा आपल्याला काय होतं, बऱ्याचदा आपल्याला काय होतं बघा, सूक्ष्मदर्शी किंवा प्रयोगशाळेत बघितलं असेल आपण हे, तर बऱ्याचदा आपण आजारी पडलं की डॉक्टर आपल्याला काय सांगतो की पाणी उकळून प्या. बऱ्याचदा आपल्याला डॉक्टर काय सल्ला देतात की पाणी उकळून प्या. आता हे आपण घरामध्ये करू शकतो. तर मगाशी जे आपण पाणी स्वच्छ करण्याच्या पद्धती पाहिल्या त्यामधली सगळ्यात जी निर्धोक पाणी जे म्हणतो ते जे पाणी उकळल्याने पाण्यातील सूक्ष्मजीव मरतात आणि हे पाणी आपल्याला काय मिळतं, निर्धोकपणे मिळतं. म्हणजे पाणी स्वच्छ करण्यातली अतिशय सोपी आणि आपल्या शरीरासाठी अत्यंत उपयोगी आणि आवश्यक जर कुठली असेल तर पाणी उकळणे. त्यामुळं डॉक्टर बऱ्याचदा आपण आजारी पडलो की आपल्याला सल्ला देतात तुम्ही काय करा, पाणी उकळून प्या. आणि याच पाण्याला आपण निर्धोक पाणी असं म्हणतो. थोडक्यात या पाठामध्ये आपण काय शिकलो पहा, तर पहिल्यांदा आपण पहिल्या प्रयोगाद्वारे शिकलो काही पदार्थ हे पाण्यात विरघळतात तर काही पदार्थ हे पाण्यामध्ये विरघळत नाहीत, हे पहिल्यांदा शिकलो. त्याच्यानंतर दुसऱ्या प्रयोगात आपण काय शिकलो, काही वस्तू या पाण्यात तरंगतात तर काही वस्तू या पाण्याशी पाण्याच्या तळाशी जमा होतात. तिसरी तिसरं काय शिकलो आपण, गढूळ पाणी स्वच्छ करण्यासाठी पाणी निवळणे, तुरटीचा वापर आणि पाणी गाळणे या पाणी स्वच्छ करण्याच्या पद्धती आहेत. आणि सगळ्यात सोपी पद्धत म्हणजे ज्याला आपण निर्धोक पाणी जे म्हणतो ती म्हणजे पाणी उकळणे. तर याद्वारे आपण काय केलेलं आहे या पाठामध्ये या बाबी शिकलेलो आहोत. जाता जाता मी तुम्हाला एक प्रश्न सांगतो. बघा, जरी आपण पाणी निर्धोक करत असलो तर प्रत्येक वेळी आपण काय पाणी उकळून पित नाही. का पित नाही? तर त्याचं उत्तर तुम्हाला सगळ्याला शोधायचं आहे की डोळ्यांना न दिसणाऱ्या सूक्ष्मजीवांचे, बघा प्रश्न काय आहे, डोळ्यांना न दिसणाऱ्या जीवनामध्ये अत्यंत महत्त्वाचं स्थान आहे आणि ते महत्त्वाचं स्थान काय आहे याची माहिती तुम्ही काय करायची आहे, सर्च करायची आहे आणि आपल्या गुरुजींना विचारून याबद्दलची जादा माहिती आपण काय करायची आहे, उपलब्ध करायची आहे. तर आज या पिण्याचे पाणी या चौथ्या पाठामध्ये आपण पाणी शुद्ध करण्याची अत्यंत सोपी पद्धत काय आहे, जी पद्धत नेहमी आपण आपल्या घरामध्ये वापरतो त्याबद्दलची विविध प्रयोगाद्वारे माहिती घेतलेली आहे. आणि आपण याद्वारे जे निर्धोक पाणी म्हणजे काय, सूक्ष्मदर्शी म्हणजे काय, द्रावण म्हणजे काय आणि पाण्याचे काही वैशिष्ट्यपूर्ण गुणधर्म जे आहेत त्याचा आपण थोडक्यात अभ्यास केलेला आहे. आता आपण यामधील जे मी काही तुम्हाला दोन प्रश्न सांगितलेले आहेत या दोन प्रश्नाबद्दल आपण सर्वांनी विचार करावा, आपल्या गुरुजींशी चर्चा करावी आणि याच्यातून नवीन ज्ञान प्राप्त करण्याचा प्रयत्न करावा. आपण सर्वांनी मला चांगली साथ दिली, चांगला रिस्पॉन्स दिला, त्याबद्दल धन्यवाद. नमस्ते.